Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाळवणीतून 25 जणांना पाठवलं सांगलीला. ढवळेश्वरचे प्रदिपशेठ पाटील पुन्हा चर्चेत-काय घडलं? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. वरदविनायक सामाजिक संस्था व अखिल भारतीय मराठा महासंघ सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे आरोग्य शिबिर संपन्न झालं. वरदविनायक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व अखिल भारतीय मराठा महासंघाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष अमोल आनंदराव शिंदे हे नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असतात. आजही त्यांना हा उपक्रम सातत्याने पुढे सुरू ठेवलाय. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या व सरपंच आनंदराव आदाटे, उपसरपंच संदीप पाटील, चव्हाण गुरुजी, राजू शिंदे, संपत शिंदे तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर व भाळवणी पंचक्रोशीमधील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत हे आरोग्य शिबिर संपन्न झालं. यावेळी जवळपास 200 लोकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. त्यामधील 25 पेशंट हे मोफत मोतीबिंदू ऑपरेशनसाठी पाठवण्यात आले. या सर्वांचे Anuradha eye super specialist hospital Sangli येथे डोळ्यातील मोतीबिंदूचं मोफत ऑपरेशन होणार आहे. वरदविनायक सामाजिक संस्थेच्या या कार्यासाठी अनेक नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तर दुसरीकडे ढवळेश्वर गावचे सुपुत्र व दिल्लीस्थित प्रसिद्ध गलाई व्यावसायिक प्रदीपशेठ पाटील हे देखील पुन्हा चर्चेत आले. त्यांचे राज्यपाल रमेश बैस यांनी विशेष अभिनंदन केलं. शौर्य स्मारक ट्रस्टच्या वतीने पानिपत येथे दरवर्षी दिनांक 14 जानेवारीला शहीद मराठा योद्ध्यांना श्रद्धांजली अर्पित केली जाते. यासाठी प्रदीप पाटील हे पुढाकार घेऊन सर्वांना एकत्रित आणण्याचे काम करतात. पानिपतच्या लढाईमध्ये शहीद झालेल्यांप्रती त्यांनी सुरू ठेवलेलं काम निश्चितच प्रशंसनीय आहे. म्हणून राज्यपाल रमेश बैस यांनी पाटील यांचं विशेष अभिनंदन केलं. त्यांना तसंच शुभेच्छांचं पत्र देखील त्यांनी दिलंय. त्यामुळे प्रदीपशेठ पाटील हे देखील आपल्या कामानं पुन्हा सर्वत्र चर्चेत आले. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.